नमस्कार मित्रमैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या या नवीन चॅनलवर. आपण बघत आहोत शब्दसमूहाबद्दल एक शब्द. या अगोदर एक पार्ट पोस्ट केलेला आहे, जर बघितलेला नसेल तर जरूर बघा. जर्जर, कमकुवत झालेला. जयघोष, नावाचा एकसारखा उच्चार. जिवलग, जीवाला जीव देणारा. जिज्ञासू, जाणून घेण्याची इच्छा असणारा. नियंता, जगाचा नियंत्रण करणारा. झड, सतत कोसळणारा पाऊस. टंकसाळ, नाणी तयार करण्याचा कारखाना. टवाळखोर, रिकामा हिंडणारा. तहनामा, तहांच्या अटींचा तर्जुमा. तगाई, शेतकऱ्यांना मिळणारे सरकारी कर्ज. तट, किल्ल्याच्या भोवतालची संरक्षण भिंत. तीन रस्ते एकवटतात ती जागा. तितिक्षा, हालअपेष्टा सहन करण्याचा गुण. तोंडपुंजेपणा, तोंडावर स्तुती करण्याचा गुण. ताम्रपट, तांब्याच्या पत्र्यावर कोरलेला लेख. तोळमासा, अतिशय नाजूक. दंतकथा, तोंडी चालत आलेली गोष्ट. दीपस्तंभ, जहाजांना दिशा दाखवणारा मनोऱ्यावरील दिवा. द्वीपकल्प, तीन बाजूंनी पाणी असलेला प्रदेश. दिवाभीत, दिवसाला भिणारे. दैववादी, नशिबावर विश्वास ठेवून वागणारा. द्विज, दोन वेळा जन्मलेला ब्राह्मण. दात व पक्षी यांना द्विज म्हणतात. दरवेशी, अस्वलाचा खेळ करणारा. दुथडी, दोन्ही थड्या भरून वाहणारी नदी. दानशूर, खूप दानधर्म करणारा. दैनिक, दररोज प्रसिद्ध होणारे. द्रष्टा, साक्षात्कार झालेला. दुआब, दोन नद्यांमधील जागा. दीर्घायू, भरपूर आयुष्य असणारा. दुराग्रही, चुकीच्या बाबींसाठी पराकोटीचा आग्रह धरणारा. दीर, पतीचा भाऊ. देशांतर, एक देश सोडून दुसऱ्या देशात जाणे. दिवटी, कापड बांधून मशाल तयार केलेला दिवा. दिगंतर, सर्व दिशांना पांगलेले. दरिद्री नारायण, अतिशय गरीब. धर्मशाळा, यात्रेकरूंच्या निवासासाठी धर्मार्थ बांधलेली इमारत. धर्मांतर, एका धर्मातून दुसऱ्या धर्मात जाणे. धबधबा, उंचावरून कोसळणारा पाणलोट. ध्येय, जे साध्य करावयाचे आहे ते. धनवान, भरपूर संपत्ती असणारा. धर्मांध, केवळ धर्मभेद करणारा. धारवाडी काटा, बिनचूक वजनाचा काटा. न्यायनिष्ठुर, न्याय देण्याच्या बाबतीत कठोर असणारा. निर्वासित, घरादारास व देशास पारखा झालेला. नखशिखांत, पायाच्या नखापासून शेंडीपर्यंत. निपुत्रिक, अपत्य नसणारा. निशाचर, रात्री फिरणारा. नवज्वर, 9 दिवस टिकणारा ताप. नादिष्ट, एकाच गोष्टीचा नाद करणारा. नवमतवादी, नवीन मतांचा पुरस्कार करणारा. निष्पक्षपाती, कोणत्याही पक्षाची बाजू न घेता न्याय देणारा. नियतकालिक, ठराविक काळानंतर प्रसिद्ध होणारे. निरपेक्ष, कसलीही अपेक्षा नसणारा. निर्भय, कशाचीही भीती नसणारा. निष्कलंक, चरित्र्यावर कसलाही डाग नसणारा.
नट, नाटकात भूमिका करणारा पुरुष. निराधार, कुणाचाही आधार नसणारा. निराकार, ज्याला आकार नाही असा. नभचर, आकाशात वावरणारे. नंदादीप, देवापुढे सतत जळणारा दिवा. निरक्षर, लिहिता वाचता न येणारा. नांदी, नाटकाच्या प्रारंभीचे स्तवनगीत. नौकाविहार, नावेतून करावयाची क्रीडा. परोपजीवी, दुसऱ्याच्या जीवावर जगणारा. परस्परावलंबी, एकमेकांवर अवलंबून असणारे. परावलंबी, दुसऱ्यावर अवलंबून असणारा. पक्ष, पंधरवडा, 15 दिवसांचा काळ. पंच, तंटा सोडवण्यासाठी उभय पक्षांनी मान्य केलेले लोक. पंचांग, तिथी, वार, नक्षत्र, योग व करण वगैरे दिनवैशिष्ट्यांची माहिती असलेली पुस्तिका. प्रलयकाळ, जगाचा नाश होण्याची वेळ. फुकट पाणी मिळण्याची केलेली सोय. पाऊलवाट, फक्त माणसाला पायी जाता येईल एवढी अरुंद वाट. पागा, किल्ल्यातील घोडे बांधण्याची जागा. परिचारिका, आजारी लोकांची शुश्रूषा करणारी. पाक्षिक, 15 दिवसांच्या कालावधीने प्रसिद्ध होणारे नियतकालिक. पारदर्शक, ज्यातून आरपार दिसू शकते असे. पाश्चिमात्य, युरोप, अमेरिका या पश्चिमेकडील देशातील लोक. पाणंदी, समोरासमोरील कुंपणामुळे तयार झालेली गवतातील किंवा शेतातील वाट. पाणबुडी, पाण्याखालून चालणारी बोट. पाणवठा, गावातील लोकांची एकत्र पाणी भरण्याची जागा. पुढारी, लोकांचे पुढारीपण करणारा. पांजरपोळ, म्हाताऱ्या व लंगड्या-लुळ्या गुरांना पाळण्याचे ठिकाण. पुराणमतवादी, जुन्या मतांना टिकून राहणारा. पुरोगामी, आधुनिक विचारांचा दृष्टिकोन असणारा. पोरका, आई-वडील नसलेला. पेय, पिण्यास योग्य असलेला द्रवपदार्थ. पूरग्रस्त, पुरामुळे नुकसान झालेले लोक. परदेशगमन, दुसऱ्या देशात जाणे. परिसर, भोवतालचा प्रदेश. पंचवटी, पाच वडांचा समुदाय असलेली जागा. पंचक्रोशी, विशिष्ट स्थळापासून 5 कोसांचा प्रदेश. पंकज, चिखलात उगवलेले कमळ. पूर्वज, पूर्वी जन्मलेला. पूर्वाभिमुख, पूर्वेकडे तोंड करून असलेला. पोपटपंची, अर्थ न समजता केलेले पाठांतर. पोरकट, पोरबुद्धीने वागणारा. प्रदर्शन, पाहण्यायोग्य अनेक वस्तू मांडलेली जागा. प्रजासत्ताक, लोकांच्या मदतीने चाललेले राज्य. प्रेक्षक, पाहण्यास जमलेले लोक. पुनर्वसन, विस्थापितांना पुन्हा वसविणे. प्रक्षिप्त, ग्रंथात मागाहून घातलेला मजकूर. पातकी, पिकांच्या दोन ओळीतील थरवट. इमारतीचा दगड घडविणारा. पूर्वपक्ष, वादविवादात प्रथम मांडलेली भूमिका. फितूर, शत्रूला सामील झालेला. बखळ, पडक्या घराची मोकळी जागा. बेट, चारही बाजूंनी पाणी असलेला भूप्रदेश.
बहुश्रुत, ज्याला खूप माहिती आहे असा. बारभाई, 12 जणांचा कारभार. बोगदा, डोंगर पोखरून आरपार तयार केलेला रस्ता. बिनबोभाट, कोणालाही कळू न देता. बुद्धिजीवी, ज्यांना प्रामुख्याने बुद्धीचा वापर करावा लागतो. बेवारसी, वारस नसलेला. बुद्धिप्रामाण्यवादी, बुद्धी प्रमाण मानून त्याप्रमाणे वागणारा. बिनतक्रार, विनातक्रार, कोणतीही तक्रार न करता. बाजारबुणगे, फौजेबरोबर असलेली अवांतर माणसे. बातमीदार, वर्तमानपत्रात बातमी देणारा. बहुरूपी, विविध सोंगे घेणारा. भाकडकथा, निरर्थक गोष्टी किंवा गप्पा. भाट, राजाची स्तुती करणारा. भांडकुदळ, भांडण उकरून काढणारा. भूचर, जमिनीवर राहणारा. मचाण, माचा, शिकार किंवा निरीक्षण करण्यासाठी रानात बांधलेला उंच माळा. महत्त्वाकांक्षी, विशिष्ट ध्येय गाठण्यासाठी जबरदस्त इच्छा असणारा. मदारी, माकडांचा खेळ करणारा. माचा, पिकांच्या रक्षणासाठी केलेला मांडव. मनकवडा, दुसऱ्याच्या मनातील जाणणारा. म्हातारचळ, म्हातारपणी बुद्धीला झालेला विकार. मासिक, दर महिन्याला प्रसिद्ध होणारे नियतकालिक. माहेर, लग्न झालेल्या मुलीच्या आईवडिलांचे घर. मितभाषी, मोजकेच बोलणारा. मिताहारी, मोजकाच आहार घेणारा. मितव्ययी, काटकसरीने खर्च करणारा. मीनाक्षी, माशासारखे डोळे असणारी स्त्री. मुद्देसूद, मुद्द्याला धरून असलेले.